अरे तुला कामाला ठेवलाय का काय नेमकं? मग आम्हाला काय कळनाच झालंय बाबा.
काय ठेवलंय मला?
तिच्या अंगात वार भरलं या
सरक सरक.
अन हाताला धरलं या, म्हणून हे लग्न ठरलं या.
ए, काय तोंड?
तेवढं आहे ना लक्षात?
हा.
हा जा. मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में.
ये रेशमी जुल्फे, ये सरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
ऐ, माणसाच्या अंगावर कुठं काय ज्ञान गेलं काय तुझं?
हा.
काम कर पटपट. किती कचरा आहे, किती कचरा आहे हा?
जरा झाडून घ्या मग.
अरे तुला कामाला ठेवलाय का काय नेमकं? मग आम्हाला काय कळनाच झालंय बाबा.
काय ठेवलंय मला?
आता कसं सांगू तुला कशाला ठेवलंय? कामाला ठेवलंय, कामाला.
कामाला ठेवलंय होय.
हा, गडी नव्हता आम्हाला कामाला तेव्हा ठेवलाय तुला.
ठेवलंय ना, मग करतो ना.
हा ठेवलंय. ठेवलंय म्हणजे कामाला ठेवलंय.
हा.
हा मग ते कचरा बिचरा बघ ना किती आहे, किती घाण झाली. काय हा माणसाने काय बेचवर हा माणूस ठेवलाय काय? हा हा
तिकडं पलीकडं झोपलो होतो मी झाडाखाली.
हा ना.
मग आणि मग मी ना असं बरोबर बरोबर तर थोडं हळू आवाजात बोलले ना तर
आवाजाने.
माझ्या पुढे हात नका करू हा, माझ्या पुढे हात करू नका.
जरा हळूहळू असं तोंड केलं तर चालेल ना?
हा.
हा फुटल का मग?
तोंड बी फुटन.
आता काय असं पुढं करू की ते काय ते फुटणार नाही.
ते
हा
तोंड हातात धरूनच बोलायचं. बाई बाई म्हणू या बा.
तुला येतं का रे तोंड हातात धरून बोलता?
अहो तुमचं काय डोकं सादळलं का काय? हे तर हे तसलं थरपाड भेटलंय आणि ते तुम्ही त्याच्यात तुम्ही पण आणि ते हुकवीत नका राहा, हुकवीत राहू नका. अजून राग येतो ना मला हुकवल्यावर.
मार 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 नरड दाबून मारून टाक मला.
हा मारून टाकू वाटतंय तुम्हाला. तुम्हाला बघितलं की नुसतं मारून टाकावं म्हणून होतंय माझं नुसतं. हे कुठून आणलंय खौदार धरून? काय धंदा करीना काय नाही, सगळं मलाच करावं लागतंय.
अगं ते बघ ते बघ ते बघ, ते लोक पण उठले. हा काय नाही काय नाही, थोड्या वेळात होईल बंद, मग नंतर झोपा तुम्ही. हा
काय नाही, भूत जागा झालंय का उठले असते बघायला.
हा म्हणजे तू जागी झाली का?
वाघारांनी आपल्या आपल्या.
भूत जागी झाली म्हणजे असं म्हटली ना तू?
हा झोपेतून उठून कोण आलंय?
हा
ए, अरे तुम्ही ना ह्या माणसाला पार सोडलंय ना, मला लय वैताग दिलाय. माणूस कसला ठेवला तुम्ही कामाला?
अगं बाई तू काय आहे? कशाला उगा आरडा ओरडा करते? तुझ्या आरडा ओरडा ना ते गेलं निघून, आणि ते बघ सगळं गाव आहे ना जागा झालंय आपलं.
हा का?
हा
काय करू तुमच्या जाग्याला? मला लय वैताग आलाय, जाग झालंय गाव लगेच.
तू कशाला एवढी भडकली? मला ते काय कळेल का? कारण कळेल का मला का बरं?
हा का?
बर बर, तुला काय करायचं ते कर, मी चालू माझं.
बाई कसलं काम चोर माणसं भेटलं तुम्ही. माझ्या जिंदगीचं पार मला काय वाटलं झाल्यासारखं वाटायला लागलं.
वहिनी, कोणतं गाव जागा झालं?
ते मला नाही सांगता यायचं. पण तू कस काय मध्येच टपकला रे बाबा?
तुमचा आवाज आला मला तिकडून, मी झोपलेलो होतो, मी जागा झालोय.
हा, माझ्या आवाजाने सगळेच जागे.
जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लावू पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लावू पाणी सुटाया लागलं.
वा, एक अशी बिंकून झापट टाकीन ना तर घागरच नळाला लावायला मी.
कुणाला कुणाला
हा, कुणाला लाज वाटते का? माझ्या नवऱ्याला सांगते माझ्या.
काहीतरी तुमच्या नवऱ्याला काय करेन तुमचा नवरा?
हा, अयो देवा, माणसाला गावात पण घाबरत.
हा ते डबल बॅटरी काय करेन?
कोण नडतोय तुला? कोण
ह्यो बाबा आला आणि खुशाल गाणे म्हणताय माझ्या संग.
तू नडतो व्हय रे माझ्या बायकोला?
आणि तुमचा नवरा आहे काय?
तू माझ्या बायकोला नडतोय भय?
नाही नाही,
एवढी डेअरिंग कुठून आली, कुठून आहे तुझ्यामध्ये?
कशाची माया डेअरिंग?
अरे अख्खं गाव पंचक्रोश तिच्या संग नडायला ना घाबरतं आणि तू नडायला तयार झाला तिच्यावरती.
हा हा
मग आपण भेट नाही.
हा बरं मला एक सांग, तू आता गाणं गात होता ना, कुठलं कुठलं गाणं गात होतं?
हा हा, जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं, हिची घागर नळाला लावू पाणी सुटाया लागलं, हिची घागर नळाला लावू पाणी सुटाया लागलं.
तांबडं फुटायला लागलं टुडुडुडुडुडु, पण सुटायला लागलं. साऱ्या गावात आज पोपट झाला, पाणी येणार नाही नळाला.
झालं बाबा येणार सार्वजनिक नळाला, आता आवरून उरकून घे.
हा का? काय पाणी आणायला का? पाणी आणायचंय?
नाही, मी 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 काय झालं
मी तर माझ्या संरक्षणाला बोलिलंय, तिकडे पाणी सोडायच्या बाता चालल्यात काय?
ते झालंय, माझी आज निशाचा झोप मोड झालेलीच आहे ना, तर मग मी तेच विचारायला आलो होतो की तुला आता काही कामामध्ये मदत करायची आहे का?
आ? हा हा. हे असं हात कुठं चालला? हात कुठं चाललाय?
म्हणजे ते
कुठं चालला हात? कुठं चालतोय हात? कुठं चालतोय नेमका?
हो लगे
आ?
लयच मार खातो तू,
मार आता खावाच लागत बाबा ती अशी.
लयच भेतो पण तुपल्या बायकोला तू.
तू जातो का? ए बाबा कळीच्या नारद मुनी जातोस का?
हा
ह्यो माणूस इतका धटकुला कसा आहे?
बरं मी काय म्हणतो, आपण ना तिकडं झाडाखाली जाऊ.
हा बोल ना,
हा मी काय म्हणतो, आपण एक काम करू, जरा आहे ना आपलं संरक्षण बघू, तिकडं झाडाखाली जाऊ, मस्तपैकी निवांत आहे ना गाणं गात बसू.
जाऊ ना. बोल. हा नाही नाही, मी काय म्हणतो तुला, ते तेवढं ते अर्ध गाणं राहिलं ना, ते अधुरं गाणं राहिलंय ना, ते गाणं सुरुवात कर.
हा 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 करू
हा
करू का? करतोच.
काही करा तिकडं गाणं म्हणा ना तिकडं मसनात जा, मला काय घेणं देत नाही, मला माझं काम धंदे पडलेत.
कर.
साऱ्या गावात आज बोबट झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला, लवकर उरकून टाक, तांबड फुटायला लागलं नळाला लाव.
झालं पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला, हे कोण घे, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
चाला चालू. ए बाबा, अरे जा ना तुझ्या तुझ्या घरी. अरे जा ना, मी ना आता दांडाच काढी ना. तुम्ही त्या माणसाला समजून सांगताय का? अरे
चला मी सांगतो समजून, सांगतो सांगतो समजून सांगतो.
हा ना, तिथपर्यंत आवाज आला नाही बाई. मला घरात असा आवाज आला नाही बाई. नरड आहे ना, दाबूनच मारून टाकीन.
अरे घेत नको जात जाऊ तू.
तुझा जावा जीव नको देऊ.
ए तू आहे ना भ्यायच्या बाता करू नकोस हा.
तुला
माझ्या संग आजपर्यंत कोणी नडलेलं नाही.
लपली
चल निघ, चला निघा.
आजपर्यंत माझ्या कॉलरला कुणी हात लावला नाही.
ए निघ,
चल.
मरू दे ना बाबा, चल.
सांगू नका मला. चल. कुठून कुठून येतात गावातून, कुठून कुठून भरलेत काही समजानाच झालेत, बोकडेच नसते.
हो हो, काय नरड दाबलं राव माझं.
अय मी काय म्हणतो, तू आपली बायको लय डेंजर आहे रे.
हा माझी बायको ना फसलो रे फसलो
हा ना, हा मला एका बुक्कीतच तिने पाणी पाजायला लावलं असतं भाऊ, हा अरे काय येडे ते काय अवजाड.
बा तुला ना. अरे मी तर आता आहे ना, मी तर तुला
हा नुसतं असं धरलं तर मी असंच आणखीन उडालो येडे. हा
सांगतो, मी तर आहे ना दोन दोन बाटल्या आहे ना खिशात ठेवूनच वावरतो.
हा
अरे एका बुक्कीत पाणी पाजते ना की लगेच बाटलीचं झाकण खोलतो आणि पाणी पितो मी. हा लय डेंजर आहे रे बाबा, तुला काय सांगू मी.
लगेच पाणी पितो. हा अरे अरे नको रडू, जाऊ दे.
असे दर्द भरे गीत गाऊ गाऊ माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. लवकर जाऊ आपण, नाही तर ती परत इकडे यायची नरड आवळायची. आता नरड नुसतं आवळून सोडायची नाही तर जीव गेल्यानंतरच नरड सोडल ती आपलं.
हा चल मग.
लई ताकद आहे रे तिच्या हातामध्ये.
हा लय डेंजर आहे पण ती काय खातीर ती.
काय खाती, बुचकुल्या बुचकुल्या भरून खाती. हा खाती,
हा
डोकं खाती, माझा जीव खाती.
डोकं त्याच्यामुळे सुधारली काय ती अशी झाली.
आणि ते कमी पडतं हो ना आजूबाजूच्या लोकांचं पण तेच करत ती.
हा आहे ना, चल.
जायचे का आता आपण झाडाखाली? तू माझा सच्चा यार आहेस.
हा चल चल चल.
चांगलं दर्द भरे गीत गाऊ नको, मला तिच्या आठवणीत नेऊ नको.
हा
चल जाऊ, मस्त गाणे गाऊ.
चल चल.
हा साऱ्या गावात.
काय ग इथं नुसती त्या मोबाईल मध्ये काय बोट घाली ती काय की काय कळतच नाही तो बा.
तुला काय झालं एवढं फनफन करायला?
अगं फनफन करायला असं ते दाजी म्हणणार ते बाबा संग लग्न लावून मला पस्तावा आलाय. ते एक तो कामाला ठेवलेला तो गडी.
त्याचं काय?
अगं काही म्हणजे काही काम करू बघ ना ते किती कचरा झालाय, कसंच काम करीत नाही बाई बिचारा. आणि विचारायला गेलं का तुम्ही करता का म्हणतो, म्हणजे त्याला मला काहीच कळा त्याला.
तू उगाचच आहे ना नुसतं डोक्याला ताप करून घेते, नुसतं याला बोल त्याला बोल, शांत बसत सगळे आपापले काम करू राहिले.
बाई मला तर वाटायला लागला बीपीच लो होतो का काय काय नो.
तू वाढून घेते आपापलं, आपल्या स्वतःच्या हातानेच वाढून घेते तू.
वाढून घ्यायसारखंच आहे ना, तुझं जा म्हणा. आतापर्यंत किती पोरं बघून गेलेत. आ मला पटा,
मला नाही पटत मग मग काय करू मी?
तुला पटाना ना मला पटाना.
काय तुला परत करायचं?
अगं तू एक काय डोक्याचं खोबरं झालं काय त्या बाबावानी का म्हणून डोकं खायला लागले सगळेजण, माझं काही कळाना झालंय बाई, नुसतं ताण द्या मला. बरं जाऊ दे, मला काय वाटतंय माहिती का? बरं मला एक सांग, मला तर असं वाटतंय तुझ्या त्या चचम्यामुळेच तुला पसंत करीत नाही काय ना पोरं.
चष्मा असं म्हणतात त्याला, चष्मा काय
माझ्या जेवढं शिक्षण झालं आणि तेवढ्या शिक्षणात मला चचमाच येतोय म्हणता.
प्रोफेशनल असतं ते.
तर तुझ्या एवढी बुद्धी मला असती तर मी कशाला तो नवरा केला असता.
चांगला बघितला असता हिरो.
तुला नुसतं आहे ना आता सगळ्यांवर आली ना तापून, आता माझ्यावर कर तू.
अगं बाई तापत नाही ग बायडे, मी तुला सांगते. आता तुझं लग्नाचं वय आहे, हे तिथे 5-25 पोरं येऊन बघून गेलेत, तुला पसंतच कमून करीना तेच कळा नाही, आणि मला पसंत पडानात.
तुझ्या पसंतीचं काय आलं, मला पसंत पडलं पाहिजे का नाही?
ते बी खरं आहे तुझ्यावालं,
तुला काय, तुला कोणी दाखवलं का हा चांगलाच आहे चांगलाच आहे, लग्न मला करायचंय.
ते बी खरं आहे तुझ्यावालं. जाऊ दे, लय काम पडलेत घरात. तू तर काय आपली हाताला मेहंदी लावल्यावानी बसती, मलाच बघावं लागन हाय का नाही? नवऱ्याच्या घरी गेल्यावर काय मायात केसाला काय कांदी बांधून आणती का काय काय तिकडून जाते बघते घरातलं काहीतरी खायला लागत आहे, तेव्हा म्हणलं थापावर येत थापून येते.
हा हा येते मी खायला थोड्या वेळात.
हा ना बरं आहे, चालले मी.
अरे बाई, या तायडीचं नुसतंच मागं लागती लग्न लग्न लग्न.
डोकं फिरलं या बायाचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, ह्या इडीचं डोकं फिरलं या, आणि हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
ताईचं ना
हिला भरलं निहार पिस हे पायना रातन दिस, हिला भरलं निहार पिस हे पायना रातन दिस, साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस, हुंडे घेऊन मोकळे केस, हुंडे घेऊन मोकळे केस, वार भरलं या हिच्या अंगात वार भरलं या,
सरक सरक
आणि हाताला धरलं या म्हणून हे लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन
ए काय तोंडाचं मी काय सांगितलं तुला, येऊ नको इथं. बाई, काय धोत माणूस आहे बाई.
वा वा वा,
ठरलं या.
अशी वाजवीन ना सण ए सणा सणाच वाजवीन
मस्त मस्त.
आणि तुम्ही कस काय इकडं आले?
हाताला धरलं. गाणं ऐकलं ना मला कानात ना माय काय मळ नाही झालेला तवा.
असं का?
हा शेजारी म्हणून जास्त फडफड नाही करायची, नाही तर एखाद्या दिवशी जर असा जर घेईन ना या हाताखाली तर मग ध्यानातच ठेवशील.
शेजारी म्हणून ना ऐकून घ्यायचं.
घ्यायचं काय काय उपकाराला राहतो काय आमच्या शेजाराला तू?
हा ऐकून घ्यायचं.
हा
शेजार धर्म कसा असतो?
काय
औ
आलं बाया
बाळा,
अयो
काय सोन्या आलं मा.
अरे तुला मी काय म्हटलं होतं की आपण जरा थोडस आहे ना आझादीकडे जाऊ.
काय म्हणले होते?
तू परत इकडे कुठे काय देत आला हिच्या आला.
हा आलो इकडं.
हसू नको हसू नको बाळा, बाळा जरा थोडं इकडे बसतो का तू?
औ
बसतो ना.
अहो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही खुशाल त्या बाबाला मला चिटकिले आणि तुम्ही तिकडे बसलेत, आणि नवरा आहे का कोण आहे तुम्ही भिताडाच्या अवलाद वाटायला लागली.
हा
बसा की इकडून
बसतो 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 बाबा.
बस बस बस
जवळ माणूस यो द्या माझ्या बसता का काय?
बस बस.
अरे बाबा भोळा काय करू मी असा भोळा.
लय भोळा आहे तू. आहे वहिनी, नवरा लय भारी तुमचा, भोळा एकदम.
हा
तू तर माझ्या संग बोल नका, तुला बघितलं का माझ्या तळाच्या मस्तकाला जाती.
तसं नका बोलत जातो बरं का वहिनी.
हा तुला काय, तुला माणसं बघितलं की तळप.
कळीचा नारद मुनीचे त्यो इथं लावीन वशीला तिथं लावीन वशीला, कुठं कुठं वशीला लावितोय काय नो.
बोलू का मी?
हा बोला.
ऐक ना, आपण इकडं कशाला आलात मारायला?
हा, बोल ना. हा
आपण ठरलं होतं ना झाडाखाली जायचं मस्तपैकी. तुझं काहीतरी आहे ना वेगळंच काहीतरी गणित दिसत आहे राव मला.
नाही तसं काय नाही माय वेगळं.
मला तर जाणवत आहे काहीतरी वेगळं गणित आहे.
नाही नाही बोल ना.
हे बघ, तुझा गळा आहे ना, म्हणजे तू दिसायला जरी बेकार असला तरी पण बेकार म्हणजे वयामानानुसार तरी
हा. बेकार?
म्हणजे मी सांगू का काय म्हणायचंय त्यांना?
माणूस
म्हणजे तू आहे ना असा खत्र्यावानी दिसतोय काळ्या तोंडाचा.
बरोबर.
काळाची मी.
तुम्ही का भांडू राहिले पण तिघ पण?
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं,
वा वा वा, मस्त.
आहा.
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते, क्या कहे तुम तो सिर्फ तुम
हा, विसरले पण मस्त होत.
हे सनम
से प्यार करते, तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद तेरा इंतजार करते, ऐ सनम हम तो सिर्फ तुम
बघ बघ किती भारी.
से प्यार.
से प्यार करते हैं.
बोट हालत आहे.
वा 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 वा, एक नंबर दाजी, मस्त मस्त.
हा ना, कसा आहे माझा गळा?
हा एकदम भारी. पण दाजी तुम्हाला असं वाटत नाही का हो तुम्ही जरा चुकलेत?
माझी हा होतं होतं आयुष्यामध्ये काही काही गोष्टी चुकीच्या घडतात.
म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
गाणं गाणं.
गाणं. हा
गाणं गाणं तर बरोबर आहे, पण आयुष्याचे काही काही निर्णय लय चुकलेले आहेत माझे.
हा तेच तेच म्हणते.
हा, योग्य निर्णय घेतला असता बरं का मी, जरा जर थोडीशी नजर अशी इकडे फिरवली असती ना, तर तू मला दृष्टीस पडली असती आणि तू मला दिसली असतीस.
हे हे बोट लय चालत आहे, बघू द्या ना मला जरा.
ही दिस हे बोट ना, तू मगाशी फटका मारला ना मला,
हा हा का? म्हणून म्हणून चालत का? हा?
अरे अरे अरे.
हा?
येडी काय तू?
वाकडं झालं रे.
अगं ते असं असं होत होतं ना, मला वाटलं जास्त त्रास होतो का बोटाला म्हणून बघत होते. हा
ठेवा तिकडं.
थोडस टच कर.
टच कर, कशाचा टच कर? हा झालं ना?
झालं झालं, नीट झाला नीट झाला झालं.
हा.
पण काही म्हण, माझा गळा कसा एकदम भारी आहे की नाही?
एक नंबर.
मी क्लास लावलाय ना गाण्याचा.
अरे मला पण लावायची.
मेरे सामने वाली खिड़की में
कोणामुळे लावला तो?
खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है.
एक चांद का टुकड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद.
हा
सामनेवाल्या खिडकीत नाही राहत ती, घरातच राहते ती माझी बहीण आहे. मला तुमचे चाळे कळायला लागलेत बर का. नाही तर ना लय तापिले बाया सकाळ धरून ह्या लोकांनी मला लय तापिले बाया. कुणा कुणाचं बाई काय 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 नाटके चाललेत ह्या घरात.
लागलं का रे तुला?
मला एकटीलाच म्हणजे येड्यात काढायची धंदे लावले का काय तेच कळाना गेलोय मला. लगेच निघायचं करा दोघ जण, लगेच निघायचं करा. माझ्या नजरेसमोर दिसले नाही पाहिजे. निघ म्हणलेलं का काय? अरे निघ ना, अहो निघ ना, निघ ना, निघ ना, निघ ना.
येऊ का वहिनी?
निघतो का तू?
येतो हा.
अयो आणि काय निर्लज्ज साधा सुखी माणूस असेल भया तुला.
अगं तू कशाला बीपी वाढवते तुझा?
ए बीपी बीपी ते मला सांगू नका. तुला मी नीट सांगते, माझ्या नवऱ्या संग जास्त गप्पा मारायच्या नाहीत बरं का तू.
हो हो बाई.
अगं करू नका, तोंडच फोडीन.
अगं शांत बस, कमून एवढी तन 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 करते नुसतं? मग का डोकं तापून घेते स्वतःच काय?
तन तन करते म्हणजे जिथे मला दापिते बाया, जिथे मला दापिते बाया, काय करावं काही कळानाच झालंय.
शांतीला घे थोडं.
वर शांतीला घेऊ काय कळानाच.
काय चाललंय पोरो?
हे काका का आले?
एका आत्ताच येऊन राहिलो तुमचं जरा चालली बडबड, म्हणलं चला यांचं काय चाललंय काय नाही.
हा, काय नाही, काम उरकायचं होतं तर ही पोरगी इकडे बसली होती, तिला बोलवायला आलते घरी, चल म्हणलं.
बसले असेल मग काऊन तिला दापीत एवढं तू?
आता दापी ती म्हणल्या पोरीची जाते, दापावच लागन ना.
नाही नाही नाही, एवढं नाही दापीत जाऊ, थोडंसं मग जरा हिंडू देत जावं, फिरू देत जावं, थोडी माहिती होती.
आता मग हिंडती फिरती ना. बरं ऐका ना, आलेच तर मग आता तेवढं एक काम करता का, कुठं चांगली सोयरी का असेल तर बघा ना याच्यासाठी.
हा. हो. पाहिल ना, पाहिल ना, पाहतोय मी कुठतरी पाहिल, चांगल्या ठिकाणी पाहिल.
हा ना, बघा तेवढं आमच्या लेकराला.
हो. हा.
मग दिसायला बिसायला चांगली आहे.
नाही आहे ना, ती काय दिसते, चष्मा बी आहे तिला.
हा नाही नाही, चष्मा म्हणजे थोड्या वेळ लावते आपलं असं, ते शायनिंग म्हणून नाही का पुरी लावत्यात, त्याच्यासाठी तिला चष्मा बिष्मा नाही लागलेला, ते शायनिंग म्हणून लावलाय तिने.
हो. हा. हा हा, त्याच्यामुळे लावला असं. नाही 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 का. हो ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे, बघू आपण आता आहे एक ठिकाणी बघतो मी त्यांना जाऊन.
हा बघा नाही, बघा ना ही पोरीचं तोंड बघा, काय नक्षत्रवाणी पोरगी हो का ना.
हा. आहे चांगली आहे ना, चांगली आहे, पाहिली ना आता.
हा दिसायला बिसायला लय छान आहे.
हो आहे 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 आहे, पाहतो.
बघा चांगलं पोरग बघा, पण बघतानी जरा
हा हा आहे आहे, ते पाहतो मी त्याला जाऊन विचारतो त्याच्या.
तसं तोंड करू नको, तोंडच फुडीन, तसं तोंड करीत जाऊ नको.
मारू नको जाऊ ना तू असं, नाही नाही, मारू नको ना, मारू नको ना, असं कम करते तू?
नाही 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 नाही, तिला सांगत होते काम बी नाही, काम बी मला पण लय चांगली बरं का, स्वयंपाक बिपाक सगळं येतंय बघा.
असं ना.
हा
ठीक आहे ठीक आहे, मी बघतो ना मग चांगल्या ठिकाणीच बघतो देईल. हा हा, पाहिले पाहिले मी चांगल्या ठिकाणी बघतो.
बघता का? बर चालतंय.
कसं काय हा.
चला मग तुम्हाला घराकडे जायचं असलं तर चला या लवकर, रेट गिळाया.
हो येतो येतो मी, चला.
बाई, बहीण आहे का दुश्मन आहे? अशी काय करते नुसती, खाऊ का ठेवू का, नुसतं काढायचं माग लग्न लग्न लग्न, भूतच घुसलंय जसं डोक्यात. चला मी तरी बसून काय करू इथं. मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम.
काय आज लय गाणे बिणे चाललेत.
मी रोजच म्हणते.
हा का?
काय
कुठे गेलत्या?
चाललंय घरी?
हा का? जेवल्या का?
घरी चालले ना जेवायला.
हा का? ते मी मग ऐकत होतो तिकडे असं साईडला उभा राहून, तुमची बहीण लय तुम्हाला ते त्रास देते.
हा ना, नुसतं लग्न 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 नुसतं काढून द्यायच्या माग आहे मला बस.
हा हा का? मग तुम्ही कमून लग्न करणार?
हा ना का मग पसंतच आहे ना कुणी, मस्त येते.
माझ्यासारखं बघू का?
नाही, थोडा कमी वयाचा.
हा मग कमी वयाचं मी काय लय लय वय नाही, 19 चालू झालं आता.
किती?
19.
49 म्हणायचंय का?
नाही नाही तसं नाही. बरं एक काम करा ना, तुमची बहीण लईच वैताग देते तुम्हाला, मला काय ते ना राहतच नाही.
हा हा ना.
तुम्ही आहे ना माझ्या संगच लग्न करा.
ए पळे, मग का तुझ्यासारखं काम करू काय मी?
हा नाही नाही, काम नका करू, घरीच बसून राहायचं निवांत.
मग
तुम्ही घरीच बसून राहायचं.
घराच्या बाहेर सकट निघायचं नाही, मी आहे ना.
मग तेच करते आता बिना लग्न करता पण.
हा ते बी खरं आहे. पण लग्न झालं जरा बरं मला आधार होईन, तुम्हाला आधार होईन.
मला नाही पाहिजे आधार, नाही गरज मला.
का मग?
आहे माझी बहीण खंबीर.
ते खंबीर भोगा करी एखाद्याशी लय डेंजर आहे तिथं.
हा पण बोल.
पाहिलं का त्या मालकाला कसे अशी गचुन्याला धरू धरूच हानती.
हा ना, माझी दाजी बिचारे लय सहन करता, गरीब आहेत.
हा हा दाजीचे नको जास्त हे करू. आता काय कर, आपलं लग्न होणार, मी काय आवाजाव नाही घालीत, अरे तुरच बोलतो.
अय गबे, तुझं काम कर चल.
हा काम झालंय सगळं, मी सगळं आवरलंय. आता हे मेन काम आहे आता माझ्या जिंदगीसाठी, हे मेन आहे लग्नाचं.
जा माझ्या ताईला विचारून ये, जा.
नाही आपल्याला विचारायची ताकद नाही.
जा इथं तोंड घेऊन मला सांगू राहिला.
नाही विचारलं तू तयार होशील का मग? हम्म.
काय झालं दाजी?
ते काय नाही, तुझ्या त्या बहिणीने माझा नरडा आवळला ना, तर ते घशामध्ये ना गले में खिचखिच झाली
हा हा
हा खिचखिच
माझ्या,
हा
खिचखिच.
आणि इथं कुचकुच चाललंय काहीतरी.
हा हा
काय चाललंय कळेल का मला?
हा
कळलंय मला, मला कळलेलं आहे, शेतीची माहिती कळलेली आहे.
शेतीची माहिती सांगत होतो. शेतीची माहिती.
तू कोणची माहिती पुरवत होता हिला कळलंय.
हा हा
ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट मला आवडलेली, माझी बायको मला त्रास देती ते हिला सहन होत नाही ना ते.
कोणती? हा हा
हा तीच गोष्ट बरोबर आहे. हा
तो म्हणतो लग्न करायचं माझ्यासोबत, पण मला नाही आवडत हा.
नाही एवढा भारी मी दिसायला ना आवडत नाही.
नाही ना, बरोबर आहे. नाही अरे बाळा, तुला ते
नाही आवडत.
हा इकून इकून ना.
आवडती, पण काहीतरी तिला पण काहीतरी चॉईस बीस आहे की नाही? हा हा
मग
हा काय
काय झालं, तू इकडे काय आलास? हा काय
मग आता होणार आहे ना लग्न.
हिच्या बरोबर तू लग्न करणार आहे?
हा हा
नाही नाही.
हा तुला मालकीन माहिती ना तुझी कशी आहे, ती तुला आवाज देत होती, तुला ऐकायला नाही आलं का?
हा हा हम्म. हा आता असं गोड गप्पा चालू होते का आवाज केला बाहेर.
बरं जा आता तू जा.
जाऊ जाऊ होय.
हा जा, हा जा
तेवढं आहे ना लक्षात?
हा
हा.
जा. मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में. कसा आहे माझा गळा, कसा आहे?
एक नंबर, मधुर एकदम असं कोकिळासारखं आहे.
हा ना, पण माझ्या मनामध्ये ना असे लय प्रश्न तुटून पडलेले आहेत.
काय?
मला असं विचारायचं होतं की तुझ्यामध्ये आणि तुझ्या त्या बहिणीमध्ये एवढा फरक कसं काय?
हा हा हा
म्हणजे तुम्ही सख्खेच आहेत ना?
हा
काय काय आहे, काय काय नाही ना तसं?
नाही नाही, सख्खीच आहे.
मग ती अशी काय नुसतं नाही का सायलेन्सर फुटल्यावानी नुसता आवाज बाहेर काढत असते, अख्खा गाव गोळा करत असते, आरडू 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 आरडू.
काय माहिती तिला सवयच झाली असं नुसतं टेन्शन घ्यायचं, नुसतं असं किरकिर किरकिर बस एवढंच येतं तिला. आता मलाच बघा ना, मी बहीण सख्खी असून मला किती रागवती ती, तर तुम्ही तर लांबच म्हणजे नवरा आहे, पण तरी विचार करा ना.
हा ना, हा ना, हा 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 ना, हा ना, हा.
हा हम्म.
पण तुला एक सांगू का मी, बघ कसं आहे माहिती का, माणसाच्या घरामध्ये आहे ना, काही काही लोकांच्या घरामध्ये ना खायला नसतात पण लय आनंदाने राहतात.
हम्म. हो.
पण मला असं वाटत आहे की तू आहे ना, तुला कसं जरी ठेवलं ना तरी तू आनंदात राहशील. पण तुला तसं नाही ठेवणार मी, म्हणजे आनंदातच ठेवून तुला खाऊ पिऊ घालाल, मस्तपैकी फिरू फिरू, पिक्चर पिक्चर बघू, इकडे करू.
हा हा हा.
माझ्याबरोबर लग्न करतेस का तू? बरं, ऐक ना, मी काय म्हणतो, तू करते का माझ्याबरोबर लग्न?
हम्म.
हां हा, मी काय करतो, तुला आणि तुझ्या बहिणीला दोघांना पण सांभाळू शकतो. एवढं भरभक्कम आहे, म्हणजे दिसायला भरी मी असलाच ना तरी पण मी तुम्हाला दोघांना सांभाळेल ना.
पण असं दोन दोन कसं हो?
हम तुम कितने पास कितने दूर है चांद सितारे, हम तुम कितने पास कितने दूर है चांद सितारे, सच पूछो तो मन को झूठे लगते हैं ये सारे, बड़े अच्छे लगते हैं.
वा वा वा. दूर है चांद सितारे. मस्त. मस्त अच्छे लगते हैं. भारी भारी, मला पण येतं गाणं थोडं थोडं.
येत ना, येत ना, पण गळा चांगला आहे, चांगला आहे गळा तुझा.
हा हा, लय एक नंबर गाणं, मस्त आहे, मस्त आहे.
हा ना, हा एक मिनिट मी सांगतो.
लागलं का?
लय गळे चांगले आहेत दोघाचे, लय लयच गळे चांगले आहेत दोघाचे.
अयो अयो, काय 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 काय
काय गाणे काय ए, सरक.
100 वर्ष आयुष्य आता तुला शिव्या घाल, तुला तुझीच आठवण करत होतो मी.
हा का, मलाच माझीच आठवण करत होते, मलाच काय म्हणत होते?
हा हा ना, हा ना, हा. कौतुक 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 करत होतो तुझं.
हा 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 ना,
दिसायला जरी अशी असली तरी स्वयंपाक लय चांगलं करते. म्हणतो की नाही, म्हटलो की नाही मी?
असं म्हणले ना, म्हणले ना, म्हणले ना, मी पण ऐकलं या कानाने, या कानाने ऐकलं मी.
हा म्हण, हा म्हण, हा हा. तू ते कानाने ऐकण्याच्या अलीकडच मी म्हंटल होतं ते.
हा. मी तुला म्हणते ना सर्रा का म्हणून.
मला मी सरकू का जाऊ का मग मी?
मी इथं उभं राहायचं माझ्या पुढे, जास्त चळवळ करायचं नाही, तू पण जास्त चळवळ करायचं नाही, दोघांनी पण.
हा
काय विषय चालला होता आता?
ते काय
आ
दाजी म्हणत होते माझ्याशी लग्न कर.
अंगास ती तरी खरी बोलली, पण हे ना.
तिला आवडलो मी, तिला आवडलं मी, दोघींनी
हा
नाही म्हणजे फक्त गाणं, हा, गाणं
सांभाळ. हा मी तुम्हाला दोघींना पण सांभाळेल ना मी तुम्हाला.
हा का, हे डोंगर आवडला काय तुला?
नाही,
हम
हा
गाणे ग.
आपके हैं कौन, <laughs> पती देव मी पती देव असं असं
पती देव. बघ किती भारी कमेंट करता.
असे दात काढू नको, नाही तर दात पाडून हातात देईन.
म्हणायचं. अयो
लाज वाटते का तुला? ए आणि तुम्ही जे काम सांगितले ना तेच करायचे, पंचायती करायचे नाही.
बरं, हा हा करतो बाजूला.
हा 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 नीट हिसाबात, हा हिसाबात.
हा बोल तू, बोल बोल. हा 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 जातो जातो मी माझं काम करतो.
आणि काय सांगितलं होतं मी, काम काय सांगितलं होतं मला एवढं सांगा. हा ना, लवकर काम करायचं नाही तर संध्याकाळी जरा ना घर.
हा जातो. बरं ठेव ठेव, जातो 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 म्हटलं ना.
तुम्हाला मी किती वेळा सांगितलेलं आहे, तुम्ही माझ्या अंगाला हात लावायचा नाही.
काय बाई बाई, मी नाही, नाही मी नाही टच करणार, मी येतो येतो. हा हा.
हा निघा. मापके गायक, काय गायक, एक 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 भरलाय गायक, मला तर काही समजाना झालंय.
ये रेशमी जुल्फे, ये सरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
मस्त.
इन्हें देख कर जी रहे सभी.
मस्त.
कस काय गाणं आहे?
एक नंबर.
झालं ना देखून? झालं काय? झालं देखून? देख के जीते ना मग.
डोकं फिरलं या हिचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या, ह्या बायाचं डोकं फिरलं या. अन हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या. हिला भरलं न्यार पिस, हे पाहिलं रातन दिस, हिला भरलं न्यार पिस, हे पाहिलं रातन दिस. साडी सोडून इजार देस, साडी सोडून इजार देस, कुठे घेऊन मोकळे केस, कुठे घेऊन मोकळे केस. वार भरलं या अंगात, वार भरलं या, वार भरलं या, या येडीच्या अंगात वार भरलं या. हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते
ते बाबा पिसाळ्यावानी करायला लागलाय. चल आपलं.
अगे भारी.
हो चालले, tata, bye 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 bye.